जय आदिवासी.
जय आदिवासी.
शेवटपर्यंत आवाज येतोय का माझा? लाईट नाहीये, माईक नाहीये, येतो का आवाज? अरे, पाठीमागे सगळे तुम्ही मुलं बसलेले, तुम्हाला विचारते मी, तरुण मुलं, देशाचं भविष्य, येतोय का? आजचा कार्यक्रम ज्यांच्या जयंतीनिमित्त केलेला आहे, असे आद्य क्रांतीवीर, क्रांतीसूर्य धरती आबा बिरसा मुंडा, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे, आद्य क्रांतीवीर सत्तूजी मराडे, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हुतात्मा नाग्या कातकरी, सगळ्या महामानवांना वंदन करून मी आजच्या भाषणाला सुरुवात करते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय भोईर साहेब, दत्ताभाऊ नारायण मराडे सर, शंकर घोडे सर, घोडे मॅडम, मराडे मॅडम, मराडे सर, मला नावं येणार नाही प्राध्यापक संजय मेमाणे, साबळे गुरुजी आणि इथे सगळ्या समोर बसलेले माझ्या बंधू आणि भगिनींनो आणि ज्यांच्या जयंती आपण साजरी करतोय त्यांचे वारसदार असलेले मराडे कुटुंबीय आणि माझ्या बंधू भगिनींनो, आज आपण मला इथे बोलवलं सन्मानाने म्हणून सर्वात अगोदर मी सगळ्यांचे धन्यवाद देते, आभार व्यक्त करते आणि माझे दोन शब्द, मी जास्त वेळ घेणार नाही, पण माझे दोन शब्द आपल्यासमोर सादर करते. सरांनी जसं सांगितलं, दत्ताभाऊंनी जसं सांगितलं की आपला आदिवासींचा इतिहास जो आहे तो इतिहास कळायला पाहिजे, आपण कोण आहोत हे समजायला पाहिजे. जोपर्यंत मी कोण आहे हे मला माहीत नाही, माझं अस्तित्व काय आहे हे माहीत नाही, तोपर्यंत आपण पेटून उठणार नाही. मग काय माझं अस्तित्व? मी मूळ निवासी आहे, मी इथला आहे. 5000 वर्षापूर्वी आर्य खैबर खिंडीतून येतात आणि आम्हाला हाकलून लावतात, हत्याकांड घडवतात, वन पेटवतात, एक सगळ्यांना जाळून मारतात आणि मग आपण दरी डोंगराचा आश्रय घेतो, गिरीकुहराचा आश्रय घेतो, गुहेचा आश्रय घेतो आणि मग आपण आदिवासी होतो. ज्या सिंधू संस्कृतीचे आम्ही पाईक, ते आम्ही आदिवासी होतो, देशोधडीला लागतो. आणि मग आत्ता कुठेतरी एक 20 वर्षापूर्वी, तुम्हाला खोटं सांगत नाही, 20 वर्षापूर्वी ज्या वेळेला आम्ही कॉलेजला होतो त्यावेळेला जर आम्हाला कोणी आदिवासी म्हटलं तर आम्हाला लाज वाटायची, आम्ही खाली बघायचो. पण आता जर कोणी असं म्हटलं तर असं सणसणीत कानामध्ये वाजून एवढी हिंमत निर्माण झाली आहे. केवळ आपण एकजूट झालेलो आहोत आणि संघर्ष करायला सुरुवात केलेली आहे म्हणून. बंधू भगिनींनो, ज्या क्रांतिकारकांचा इतिहास आपल्याला ऐकायला पाहिजे, माहिती पाहिजे की कोण होते बिरसा मुंडा. सगुणा मुंडा आणि कर्मी मुंडा यांच्या पोटी जन्माला आलेले बिरसा मुंडा, शालेय शिक्षण उत्तम पद्धतीने घेतलेले बिरसा मुंडा, जर्मन ईसाई धर्माचा स्वीकार केलेले, पुन्हा ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केलेले बिरसा मुंडा.
नंतर त्यांच्या असं लक्षात येतं की अरे, हे सगळं धर्मामध्ये पोल आहे, काहीच अर्थ नाहीये. आणि मग बिरसा धर्माची स्थापना करणारे बिरसा मुंडा, बिरसाईत ना, त्यांच्या अनुयायांना बिरसाईत असं म्हटलं जायचं. अशा ह्या बिरसा मुंडांनी लोकांना एकत्र केलं, संघटित केलं आणि मानवतावादावर आधारित असलेला बिरसा धर्म स्थापन केला. आणि म्हणून आपण त्यांना भगवान म्हणतो. का भगवान म्हणतो? कुणालाही भगवान म्हणत नाही. भगवान महावीर जैन धर्माचे संस्थापक, भगवान गौतम बुद्ध बौद्ध धर्माचे संस्थापक, तसेच बिरसा धर्माचे संस्थापक भगवान बिरसा मुंडा, आणि म्हणून त्यांना भगवान म्हटलं जातं. एक मानवतावादावर आधारित त्यांनी इतकं सुंदर, त्यांचं जर तुम्ही तत्व पाहिली तर इतकी सुंदर त्यांची तत्व आहेत. तो धर्म त्यांनी स्थापन केला. नंतर त्यांच्या लक्षात आलं की नुसतं धर्म स्थापन करून काही होणार नाही. मग त्यांनी काय केलं? लोकांना एकत्र केलं, संघर्ष करायला सुरुवात केली. इंग्रजांच्या विरोधात असेल, सावकारांच्या विरोधात असेल, सावकारशाही नष्ट करायची, दडपशाही नष्ट करायची, अन्याय अत्याचार नष्ट करायचा, त्याच्यासाठी लोकांना एकत्र केलं पाहिजे. मग सगळ्या मुंडा जमातीच्या लोकांना, मुंडा जमातीचे होते ते, मुंडा जमातीच्या लोकांना सगळ्यांना एकत्र केलं आणि मग आंदोलन करायला त्यांनी सुरुवात केली. आंदोलन खूप वेगवेगळ्या प्रकारचं होतं. त्याच्यामध्ये डोंबारी टेकडीवरचं जे आंदोलन होतं ते अतिशय भयंकर होतं. तिथे खूप माणसं, आंदोलन तर इतकं भयंकर असायचं आणि त्याचा जो हे आहे म्हणजे इंग्रज अधिकारी सगळ्या डोंगराला वेढा द्यायचे, फौज फाटा असायचा, गोळीबार व्हायचा, बंदूक असायच्या हातामध्ये. आणि मग इंग्रज अधिकारी सगळा वेढा द्यायचे आणि त्या डोंबारीच्या टेकडीवर बिरसा मुंडांचं आंदोलन झालं. इतिहासामध्ये अतिशय नोंद घेण्यासारखं ते बिरसा मुंडांचं आंदोलन. आणि मग जे आंदोलन जे बिरसा मुंडांचं झालं, डोंबारी टेकडीवरचं आंदोलन, थोडंसं मी हे केलंय. तर ही धर्मजागृती किंवा समाज सुधारणा करून एकत्र जमणार नाही आणि म्हणून त्यांनी हिंसेचा मार्ग स्वीकारला. अहिंसेचा मार्ग काही चालत नाही म्हणून हिंसेचा मार्ग स्वीकारला. आंदोलनं सुरू केली आणि मग त्यांनी त्या आंदोलनाला उलगुलान असं नाव दिलं. उलगुलान म्हणजे काय, तर सर्व पातळ्यांवर एकाच वेळी उठाव, हे धोरण त्यांनी स्वीकारलं. आणि मग त्यांचं आंदोलन दडपण्यासाठी बक्षीस ठेवलं. शेवटी 3 फेब्रुवारी 1999ला त्यांना अटक झाली. त्यांना इतकी मारहाण केली की अक्षरशः रक्ताच्या उलट्या त्यांना झाल्या आणि नंतर ते बेशुद्ध पडले आणि सरकार दरबारी दप्तरात नोंद केली की कॉलरा झाला आणि कॉलराने त्यांचा मृत्यू झाला आणि सगळं काही दडपलं गेलं. अवघा 25 वर्षाचा तरुण. आणि म्हणून मी मुलांना मगाशी म्हटलं की तुम्हाला आवाज येतोय का मी काय सांगते? अवघा बिरसा मुंडांचं वय नाही, तुम्ही फोटो जरी बघितला तर मुलगा दिसतोय, तरुण मुलगा. अवघ्या 25 वर्षाच्या ह्या मुलानं एवढं मोठं आंदोलन छेडलं की ज्याला आपण धरती आबा असं म्हणतो, ज्यांना आपण भगवान असं म्हणतो, असे हे बिरसा मुंडा. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आपल्याच भागातले, जुन्नर, राजूर, अकोले ह्या भागामध्ये जन्माला आलेले. ही माणसं काय कुठून आकाशातून आली नाही, कुठून तरी परदेशामध्ये येऊन विमानातून उतरलेली नाही, ही आपल्या मातीतली माणसं. या राघोजी भांगरेंचे महादेव कोळी समाजाचे मुकणे संस्थानाचे जे त्यांचे वडील मुकणे संस्थानाचे सुभेदार होते. त्यांच्या पोटी 1805 मध्ये त्यांचा जन्म झाला अकोले तालुक्यातल्या देवगाव येथे. आणि नंतर त्यांनी शिक्षण, ही माणसं साधी नव्हती हे पण तुम्ही लक्षात घ्या, की कुठेतरी ते उठलेत आणि त्यांना वाटले बंड करायचं नाही. राघोजी भांगरेंचं जर तुम्ही बघितलं तर ते सुभेदारांच्या पोटी जन्माला आल्यामुळे तलवारबाजी असेल, पट्टा चालवणं असेल, घोडस्वारी असेल, बंदूक चालवणं असेल, या सगळ्यांमध्ये ते तरबेज होते. पेशव्यांची जी महादेव कोळ्यांना जी वतनं दिली होती पेशव्यांनी, ते इंग्रज आल्यानंतर ती वतनं त्यांनी काढून घ्यायचा सपाटा लावला. आणि मग हा सपाटा लावल्याच्या नंतर रामजी भांगरे असतील, गोविंदराव खाडे असतील, लक्षा ठाकर असतील, यांनी काय केला, जाहीर उठाव केला. आणि त्यांनी जाहीर उठाव केला म्हणून त्यांना अटक झाली आणि काळ्या पाण्याची शिक्षा झाली. आणि मग त्यानंतर त्यांची जी गादी जी चालवली ती राघोजी भांगरे. ते पोलीस पाटील म्हणून गावामध्ये काम करत होते. इतका लौकिक होता, इतकं नाव त्यांनी कमवलेलं होतं, इतकं सगळं त्यांनी हे केलेलं होतं, गावांमध्ये स्वतःचा दरारा निर्माण केला होता किंवा स्वतःचे एक अस्तित्व निर्माण केलं होतं की एका पोरांना जरा शांत करायला फारच आवाज येतो मला पण आवाज येतो ना, थोडासा आवाज काढ.
बाहेर कोणाची पोरं? ए ए बाहेर तिकडे खेळा रे, बाजूला जा, तिकडे खेळा, जा साईडला तिकडे.
आणि मग त्यावेळेला ते पोलीस पाटील म्हणून काम करत असताना एक जागा निघाली, ती जागा होती पोलीस अधिकाऱ्याची. मग त्यांना असं वाटलं की आपण सुद्धा पोलीस अधिकाऱ्यासाठी अर्ज करायला काय हरकत आहे. आणि त्यांनी केवळ पोलीस अधिकाऱ्याचा अर्ज केला. ते क्वालिफाईड होते, पण तिथं अच्युतराव कुलकर्णी नावाच्या माणसाची निवड झाली. आणि केवळ यांनी अर्ज केला म्हणून कोकणामध्ये एक दरोडा पडला होता. त्या दरोड्याचा निमित्त आणि त्याचा संबंध राघोजी भांगरेंशी जोडला आणि त्या राघोजी भांगरेंना त्यावेळेला अटक केली. त्यावेळेला खूप विरोध झाला अमृतरावां. त्यानंतर त्यांचा संघर्ष वाढला. तरुण साथीदारांची फौज त्यांनी उभी केली. कोतुळ असेल, हा सगळा भाग असेल, राजूर असेल, या परिसरातले जे सावकार असतील, जमीनदार असतील, जे हे असतील, ज्यांनी आदिवासींची कागदं घेतली होती, त्या कागदपत्रांच्या होळ्या त्यांनी केल्या. जे महिलांवर हात टाकत होते त्यांचे हात तोडण्यापर्यंत, हात कान नाक कापण्यापर्यंत त्यांचे हे केलं होतं. सावकारशाहीच्या विरोधात त्यांनी लढा केला. आणि हे राघोजी भांगरे बाडगीची माची, इगतपुरीच्या तिथे जे सोने नावाचं काहीतरी गाव आहे, मला नाव आठवेना पटकन, सोनोशी नावाचं गाव, तिथे ती बाडगीची माची आहे, तिथे त्यांचं राघोजी भांगरेंचं वास्तव्य होतं. तर असे हे राघोजी भांगरे त्यांच्या इंग्रजांना माहीत झालं की राघोजी भांगरेंचं वास्तव्य तिथे आहे. तर ह्या ज्या जमिनी आहेत, सरांनी मगाशी उल्लेख केला, एक उदाहरण फक्त तुम्हाला थोडंसं सांगावं असं वाटेल की ह्या भागामध्ये आहे की नाही ते मला माहिती नाही, पण ज्या वेळेला आंबेगाव तालुका होता त्यावेळेला बरीच गुजरातची लोक तिथं व्यवसायासाठी आलेली होती. आणि ही जी व्यवसायासाठी आलेली ही जी मंडळी आहेत, त्यांनी त्या आपल्या आदिवासी भागातल्या अनेकांच्या जमिनी केवळ 200 रुपये, ते 200 रुपये खूप झाले, 4 रुपये, 2 रुपये बाजारासाठी मला पैसे पाहिजे, त्याच्या वारी त्या जमिनी खरेदी केल्या आणि त्या जमिनी त्यांच्या घशात घातल्या. आता हे आतापर्यंत कुणाला माहिती नव्हतं, म्हणजे हे 2-4 वर्षापूर्वीची मी तुम्हाला गोष्ट सांगते की हे आतापर्यंत कुणाला माहिती नव्हतं. तुम्ही जर नाव ऐकलं असेल जुन्नरला सीताराम जोशी नावाचे डेप्युटी कुलसचिव म्हणून विद्यापीठातून रिटायर झाले. एक दिवस माझे वडील ते कागदपत्र काढून बसले, तर म्हणलं काय कागदपत्र आहेत तुमची? तर म्हणे अरे अशा अशा जमिनी आहेत, पण त्या जमिनी आता बघायच्या आहेत कोणाच्या नावावर आहेत काय. मग ते गेले, त्यांनी ते सगळं बघितलं, तर ही जमीन तर दिसते काळ्यांच्या नावावर, घोडेगावमध्ये काळ्यांचं मोठं प्रस्थ आहे, तर ही त्या काळे वकिलाच्या नावावर जमीन दिसते, कसं काय बरं? बरं जमिनी कुठल्या, तर आपण जाणार सुद्धा नाही त्या सगळ्या ह्याच्यातल्या दरीतल्या डोंगरातल्या जमिनी जाणार सुद्धा नाही, तिथं जायची परिस्थिती सुद्धा नाही अशा जमिनी. आणि मग ते उघड हे केले त्यांनी. मी म्हटलं त्यांच्या नावावर कशा? मग ते बघायला सुरुवात झाली. मग तिथून पुढे त्या बघितल्या तर ती जमीन काहीतरी कितीतरी रुपयाला माहित नाही मला, पण ती एका गुजरातच्या वाण्याने घेतलेली होती. गुजरातच्या वाण्याचा तपास केला तर तो गेलाय तेव्हा सोडून, आंबेगाव उठला, वाणी गेला, वाणी गुजरातमध्ये, वाणी जाताना जमीन विकली काळ्यांना, जमीन काळ्यांच्या नावावर, आणि काळ्यांनी काढले 22 लाखाचं कर्ज त्या जमिनीवर. ती माझ्या वडिलांचं उदाहरण सांगते मी तुम्हाला. आणि मग मी जोशी साहेबांशी बोलले की साहेब असं असं आंबेगाव तालुक्यामध्ये आहे. मग त्यांनी शोध घेतला तर 110 लोकांच्या जमिनी अशा प्रकारे त्या घोडेगावच्या लोकांच्या नावावर आहेत. अशा हे गुजरातच्या लोकांनी घेतल्या, ते गेले गुजरातला निघून आंबेगाव उठल्यावर ह्या अशाच जमिनी त्या लोकांच्या नावावर आहे. कोर्टात केस चालू आहे, काहीच होत नाही. उठाव केला, काहीच होत नाही, पुढे यायला कोणी तयार नाही, कारण घोडेगावमध्ये काळ्यांचं प्रस्थ मोठं आहे. तर अशी ही दडपशाही, एक उदाहरण फक्त तुम्हाला सांगितलं. राघोजी भांगरेंनी काय केलं की ह्या जमिनींचे जे दस्त होते कागदपत्र, त्याच्या होळ्या केल्या अक्षरशः सावकारांच्या इथे. महिलांवर हात टाकणाऱ्यांचे हात कान कापले. कोणाची हिंमत आहे आजकाल एवढी? कोणी हिंमत नाही करू शकणार. आपण त्यांना क्रांतिकारक म्हणतो, आद्य क्रांतिकारक, ते उगीच नाही म्हणत. असे हे जे राघोजी भांगरे आहे ते बाळगीच्या माचीवर राहत असताना इंग्रजांना